तर आता मित्रांनो, आता बोटीमधून उतरतोय, बोटीमधून आणि जातोय आता बसमध्ये बसतोय. बस अजून आमची निघाली नाही मिळत, बस आता थोड्याच. तर आपण पोचल्यात मित्रांनो हरिहरेश्वरला. हा गेट आहे, इकडनं आपलं एंट्री करायची. नाव दिखवणी ते.
हा.
पण खाली उतरत आहेत. या ठिकाणी शिवलिंग आहे, तर जाण्यासाठी हे बघा,
ए तो आला बघ साई इकडे, साई पप्पाकडे.
फायनली उतरले आहेत आपण खाली. आम्ही उतरलो तो सीन आहे इकडचा, इकडनं आम्ही उतरलेलो आहे.
नाही याला पडशी खोटं नाही बोलत, पडला मी तर मी वाळा पोहता नाही.
तर मित्रांनो, हे ज्या ठिकाणी शिवलिंग आहे, पण तिकडे पाणी भरलेलं आहे मित्रांनो, त्यामुळे आपल्याला जायला भेटणार नाही मिळत.
कॅमेरामॅन
पण कॅमेकडे आपण जो हा पाणी आहे मित्रांनो, हा बघा, तर हा गोड पाणी आहे, तुम्हाला पिऊन दाखवतो मी. वा, तर हा गोड पाणी आहे मित्रांनो, बघा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आगरी सफर Vlog चॅनलवर. आणि आपण ताईकडून सकाळी निघालेले आहेत 8:30 वाजता, आता चाललेले आहेत हरिहरेश्वरला. तर बसमध्ये आहेत आम्ही आता. आमची बस चाललेली आहे हरिहरेश्वरला. माकडासोबत निघले. तर मित्रांनो, आम्ही बानकोटला पोहोचलेले आहेत. आमची गाडी इकडे लागलेली आहे. आमचे ड्रायव्हर साहेब आहेत वैटरायचे आणि आमची गाडी जेटीने इकडनं जाणार आहे पुढे. पुढे कुठे जाणार आहे आपल्याला? अलिबागला, हरिहरेश्वर आणि अलिबागला आमचा रुटीन अशा बोटीतनं असेल जेटीवरून.
हो, बोटीला जेवणार त्रास होणार, पण बोटीत मजा घ्यायची असेल तर बोटीला ये. ए थांब ना, धावू नको कशाला चष्मा दे.
पाण्यात मग
तर आपली बोट आता आलेली आहे. आपली बस ठेवून आपण आता जाऊया मध्ये. तिकीट काढलेलं आहे, पूर्ण पब्लिक थांबलेले आहे. सो फायनली आपण आता बोटीत चालत आहे, पोहोचलेले आहे सॉरी. आणि आता आपण नजारा जाऊ बघूया वरती जाऊन काय आहे तो. पहिला आपली गाडी त्या साईडला लागलेली आहे. तर बोटीत सर्व बसलेले आहेत, पूर्ण गँग आमची बसलेली आहे. मुन्नी ताई, मम्मी आहे, अक्षय पवार आमचे मेन गायक आहेत. आता उतरणार आहेत सिंगिंग मध्ये अक्षय पवार.
हो हो नक्की.
फायनली आमची आता बोट निघालेली आहे. आता आपल्याला त्या ठिकाणी जायचं आहे मित्रांनो.
एक माणसामागे 18 रुपये.
तर आता आमची बोट निघालेली आहे, नंतर आम्ही जाणार आहोत हरिहरेश्वरला. आपले आयुष दादा थोडे नरम झालेले आहेत, जीजू इकडे फोनवर बोलायला लागलेले आहेत.
मला टेन्शन काय होतं की यार बोट चालू आहे की नाही, हा मग टेन्शन नाही.
आता आपण तुम्हाला पुढचा नजारा दाखवतो मी कसा आहे तो. तर आता आम्ही निघालेलो आहेत बोटीमधून. इकडनं आम्ही चढलेलो, आमची बोट निघालेली आहे.
स्टेटस टाकते काय?
नाही ब्लॉग, दोन ब्लॉग बनविलं, आज तिसरा ब्लॉग आपला हरिहरचा. तर आपल्या ड्रायव्हर साहेब आहेत वडरायचे, घाटातले ड्रायव्हर आहे ना, किंग आहेत, किंग एकदम. तर मोबाईल पडवा पानेन, या आयला 1 लाख जातील पानेन. सपोर्ट दे, सपोर्ट दे आयफोनला.
नको तसं मग. गाडीच मजबूत आहे.
जाते असं वाटत नाही ना समोरून. तर आपण आता पोचलेले आहेत. आता आमची गाडी निघणार आहे. ड्रायव्हर साहेब आमची गाडी काढा.
वेस्टची जेटी ते वाघमांडला जेटी.
त्या आपल्या जेटी पर्यंत आपल्याला आता जायचं आहे. यो नवीन ब्लॉगर तयार झालेला आहे आपल्या, नवीन ब्लॉगर तयार झालेला आहे.
खाली गेला ना मस्त व्हिडिओ बनव.
हा बनवतो ना.
आता उभं रे, आपली गाडी निघेल मग बाहेर.
हा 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 बनवतोय. ये ये तू बिंदास ये.
येणार येणार.
तर आता मित्रांनो आता बोटीमधून उतरतोय, जेटीमधून, आणि जातोय आता बसमध्ये बसतोय. बस अजून आमची निघाली नाही मिळत. बस आता थोड्याच वेळात निघणार आहेत. आपले ब्लॉगर आहेत तिकडे.
तर आमची गाडी आता निघालेली आहे. ये बाई, कोण मधीन ब्लॉगर येत आहे? 120 वाला मोबाईल वाला कोणी मधीन येत आहे? तर आपण पोचल्यात मित्रांनो हरिहरेश्वरला. हा गेट आहे, इकडनं आपलं एंट्री करायची आहे हरिहरेश्वर गडला, हरिहरेश्वरला. नाव दिखवणी ते. तर आम्ही गेटमध्ये आता चढलेले आहेत आणि इकडे दुकान आहेत, खेळणी वगैरे काय काय. द्वारकामाई खेळणीची दुकानं लागलेली आहेत. पब्लिक इकडे मागे चालत येत आहे. तर आपण मंदिराकडे पोचलेले आहेत मित्रांनो. हे आहे मंदिर. छोटी मुलं जाम आलेली आहेत इकडे. बघा, हे मंदिर आहे आणि इकडे छोटी छोटी माकडं बसलेली आहेत. ती बघा काहीतरी खायला लागलेली आहे. माकडं दिसलीच नाही माझ्या शपथ. तर हे आहे हरिहरेश्वर. तर मंदिराच्या दिशेने जाण्याचा मार्ग आहे. इकडनं मंदिराची पूर्ण परिक्रमा या ठिकाणाहून केली जाते. ज्या साईडने आम्ही आले प्रवेशद्वारकडून तिकडनं मंदिराकडे एंट्री झालेली आहे.
पॅनल काढून देतात.
तर मित्रांनो, आमचं दर्शन झालेलं आहे मंदिराकडचं. आता आम्ही चालले आहेत ज्या ठिकाणी पाण्यात शिवलिंग आहे त्या ठिकाणी आम्ही चाललेले आहेत. तर वरती चढायला लागले आहेत मित्रांनो, दाखवतो तुम्हाला.
खालचं पण दाखव ना व्ह्यू.
खालचं तिकडनं वरून दाखवायचा.
मी आता फेक ना त्याकडे काय
तुला देऊ का फेकून बाहेर?
खुश हो जा.
खूप दूर आहे मला वाटते, थकलो लांब पायऱ्या आहेत म्हणून. इकडे समुद्र आहे, या ठिकाणी लोक चालतायत. मी वरून खाली जात आहेत, उतरत आहेत, त्या साईडने उतरत आहेत.
कुठे बस जाऊ नको का, आम्ही वर परत इथं थांबा.
तर खाली उतरतोय आम्ही.
साई थांब.
ती बाकीची मंडळी स्लो येते कारण चढण होती आणि आता उतरण आहे, तुम्हाला दाखवतो उतरण. पण खाली उतरत आहेत. या ठिकाणी शिवलिंग आहे.
ए तो
एका साईडने
तर
आला बघ साई, इकडे साई,
खाली खालून वरती
जाण्यासाठी हे बघा,
पप्पाकडे
अडचण नको.
आपल्याला या ठिकाणी जायचं आहे खाली एकदम.
थांब बघ इकडे.
ये भाई, ए तुझ्या सोबत कोण नाही आता तर टपकला तर मला
पकड नीट पकड, नाही तर पाय मला.
एकामेकांना अजिबात धक्का देऊ नका बरं का.
पकड साई, खाली आम्हाला आम्ही आले पाहिजेत.
तिघं तिघं नाही, दोघं दोघं जण, दोघं दोघं जण
तुला नाही, तुला हेड घ्यायला लागलाय तो.
दिसतात ना?
येणारला जागा होतोय.
हा
धक्का देऊ नका, कारण हे सगळं वातावरण खतरनाक आहे. बघितलं कसं वाटतंय.
ए
एकामेकाला अजिबात.
तर आपल्या उतरण्याचं ठिकाण मित्रांनो बघा कसं आहे, एकदम
थांब साई, तू चालेल ना एकटा हळूहळू?
आरामात रे,
थांब एक मिनिट,
काय बोललो परत आत
हळू चल, नाही तर जाशील गडबडत माझ्या.
थांब. होय थांब,
अलीबागला भाई इथून टाकुडी ना पोहोच जा. कशाला मासा भेटेल त्याला विचार.
हळूहळू साई.
अलिबाग किधर, अलिबाग किधर.
फायनली उतरले आहेत आपण खाली.
अरे रायगड चढलं
आम्ही उतरलो तो सीन आहे इकडचा, इकडनं आम्ही उतरलेलो आहे.
खल्लास आहे.
माझी घेईल, माझी घेईल इकडे.
चल अहो, पॉइंट पॉइंट कुठे आहे?
अरे थांब तिकडे जायचं.
चल तिकडे जाऊ, चल.
इकडे तोंडावर ताटाला. ए
ओय माकडा चल.
नाही याला पडशी खोटं नाही बोलत पडला मी तर मी वाला पोहता नाही. जा नीट जाशील ना
तर मित्रांनो हे ज्या ठिकाणी शिवलिंग आहे, पण तिकडे पाणी भरलेलं आहे मित्रांनो, त्यामुळे आपल्याला जायला भेटणार नाही मिळत.
तर माझ्या मोठी वाटत. पण कॅमेरामॅन कधी मारत नाही.
पण कॅमेरामॅन काहीतरी दाखवेल कुठून तरी थोडंफार. तर त्या साईडला आहे शिवलिंग, पण आपल्या तिकडे भरलेलं आहे पाणी, त्यामुळे जाऊच नाही शकत मित्रांनो. बाकी तुम्हाला दाखवतो मी.
पाणी भरले म्हणजे पेट्या पडल्या. लवकर इकडे.
आता थंडा पाणी आहे, थंडा. लाट आली का गेलो आपण आता. असं पाय वरती घेतल्यात, पण थोडस तुम्हाला दाखवतो, जेवढं दाखवता येईल तेवढं, कारण पूर्ण पाणी भरलेलं आहे लाटेमुळे. हे बघा, स्लीपरी आहे आलू. इकडे आम्ही चप्पल ठेवतो, जातोय मध्ये.
थांब, चढून थांब 2 मिनिटं. तुला डबल निघाल.
काय दिलंय?
हे बॉटल नाही ते यार. जा.
तर आम्ही आता वरती चढतोय.
पाणी गोड आहे ते.
पाणी गोड आहे समुद्राचं.
समुद्राचं पाणी खारट असतो मित्रांनो. आणि इकडे आपण जो हा पाणी आहे मित्रांनो, हा बघा, तर हा गोड पाणी आहे, तुम्हाला पिऊन दाखवतो मी.
स्थान आहे.
वा. तर हा गोड पाणी आहे मित्रांनो. एक नंबर भारी आहे पाणी, गोड, मस्त गोड पाणी आहे, गोड मस्त पाणी आहे.
गोड पाणी आहे.
तिकडे पुढे काय नाही का?
नाही, पुढे काय नाही. ते आहे, हे दोघं मतान आहे.
हरिहरेश्वर फिरून आलेले आहेत आम्ही आणि मस्त जेवायला बसलेले आहेत. सकाळी मोनिताईने जेवण केलेलं आहे, तर सर्व जेवायला बसलेले आहेत. जितू भैया, अरे माझा हात माखलाय. बाकीचे इकडे जेवायला बसलेले आहेत, हे बघा. तर आमचं जेवण झालं का आम्ही आता जाणार आहेत अलिबाग. अलिबाग नाही तर जंजिरा मुरुड, जंजिरा किल्ल्याला जाणार आहेत. आता आम्ही थोड्या वेळात जंजिरा किल्ल्याला जाणार आहेत, जेवण झालं की.